सोलापूर महानगरपालिकेच्या स्वस्थ नारी सशक्त परिवार या उपक्रमाअंतर्गत लक्ष्मी विष्णू चाळ येथे महिलांच्या सर्वरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन ज्येष्ठ नेते दिलीप कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात अनेक महिला भगिनींनी सहभाग नोंदवला. मधुमेह, ब्लड प्रेशर, रक्त तपासणी, एक्सरे, पावसाळी आजारावर मोफत निदान करण्यात आले. शिबिर यशस्वीतेसाठी लक्ष्मी विष्णू मिलचाळ आरोग्यवर्धिनी केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सागर चुंगी, रामवाडी नागरी आरोग्य केंद्र doctor Shipra Pinjarkar, lab technician Vijay Buddhu, staff Vaishali Pawar, M P W Ishad Hadoltikar, attendant Sachin Aland, ASHA worker आदींनी परिश्रम घेतले.
आपल्या इथे सशक्त नारी सशक्त परिवार हा जो या योजनेअंतर्गत सर्व प्रकारचे लाभ आपण देतो. याच्यामध्ये मुखरोग तपासणी, र एच बीची तपासणी, सर्वच हेल्थ स्त्रियांची आणि इतरांची पण सगळ्यांची आपण बोलत आहोत. तर कृपया सर्वांनी इथे याचा मोफत जी तपासणी चालू आहे त्याचा लाभ घ्यावा आणि यासाठी कोल्हे सरांचं आणि माझ्या सर्व कर्मचारी यांचं सगळ्यांचंच आम्हाला सहकार्य मिळाले, त्याबद्दल धन्यवाद.
वेळ किती?
वेळ आहे आपली आता तीनपर्यंत आहे आज.
विष्णू चाळ, थोबडे वस्ती, थोबडे मळा हा सगळा स्लम एरिया आहे आणि अतिवृष्टी झाल्यामुळं अनेक आजार उद्भवण्याचा संभव ओळखून आमच्या या महापालिकेच्या दवाखान्यामध्ये डॉक्टर संचू मॅडम, चित्रा मॅडम यांनी या ठिकाणी परिश्रम घेऊन सर्वच बाबतीमध्ये ॲम्ब्युलन्सपासून ते गोळ्या औषधं फ्रीमध्ये देण्याचं काम महापालिकेच्या वतीने केलेलं आहे.
शिप्रा मॅडम,
आता ह्या चाचण्या कशा होतील हे डॉक्टर संचू सांगतील.
डॉक्टर चुंगी. तर आपण विष्णुमिल चाळमध्ये आज इथं कॅम्प आयोजित केलेला आहे. सशक्त नारी स्वस्थ नारी सशक्त परिवार असा कॅम्पिंगचं प्रोपागंडा आहे. तर त्यानिमित्त भरपूर काही लाभार्थ्यांना आपण इथं रक्त तपासणी, चेस्ट एक्सरे वगैरे सगळं करून घेण्यात येत आहे. आणि आपले शिप्रा मॅडम जे रामवाडीचे यू पी एच सीचे आहेत ते इथं उपस्थित आहेत.
ना. प्र प्रतिसाद कसा मिळणार?
प्रतिसाद चांगला आहे, पेशंटचा प्रतिसाद चांगला आहे. तर <clears throat> Kolhe साहेबांमुळे काही सगळं आयोजित करण्यात आलेलं आहे.